भल्या भल्यांच्या झाल्या बत्त्या गुल, भल्या भल्यांच्या झाल्या बत्त्या गुल. आम्ही ठरलोय आज सक्सेसफुल, ठरलोय आज सक्सेसफुल.
ठरलोय आज सक्सेसफुल, आम्ही ठरलोय आज सक्सेसफुल.
कोणी दिलं नाही यश आणलंय वढून, साऱ्या संकटांशी असं लढून, जिद्द होती म्हणून डावलंय करून, बसणार नाही लाचार बनून. येत नव्हतं चालाया चढावरून, आता खुशाल चालणार गडावरून. कुबड्यावाल्यांची नव्हती नुसतीच हुल, ए कुबड्यावाल्यांची नव्हती नुसतीच हुल. आम्ही ठरलोय आज सक्सेसफुल, आम्ही ठरलोय आज सक्सेसफुल.
ठरलोय आज सक्सेसफुल, आम्ही ठरलोय आज सक्सेसफुल.
ए अपमानाच्या वेदना भेटल्या, अहो छाताडात ठिणग्या पेटल्या, आव्हानाच्या युक्त्या शोधल्या, मग या लढ्याच्या रोळ्या गुंजल्या, मंत्रालयापर्यंत निनादल्या, भाकरी जन्मभरच्या मिळाल्या. आता खरंच बनलोय वंडरफुल, आता खरंच बनलोय वंडरफुल. आम्ही ठरलोय आज सक्सेसफुल, ठरलोय आज.